जय भीम. मी Sarika Fadtare, Vanchit Bahujan Mahila Aghadi Pune शहर महासचिव. आज Prabuddh Bharat या पाक्षिकाचा 69वा वर्धापन दिन आहे. त्या दिनानिमित्त आपणा सर्वांस मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ज्या चळवळीचे मुखपत्र नसते तिची अवस्था ही पंख छाटलेल्या पक्षांप्रमाणे होते. 4 फेब्रुवारी 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Prabuddh Bharat या पाक्षिकाची स्थापना केली आणि आजही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये आणि नेतृत्वामध्ये हे पाक्षिक चालू आहे. आंबेडकर चळवळीचा वसा आणि वारसा ते पुढे घेऊन चाललेले आहेत. आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आंबेडकर चळवळ आणि Prabuddh Bharat हे पाक्षिक सर्वांच्या घरोघरी, आंबेडकर जनतेच्या घरोघरी पोचले पाहिजे. आपण सर्वांनी या Prabuddh Bharat या पाक्षिकाचे सभासद झाले पाहिजे. वर्धापन दिनानिमित्त विशेष सवलत देण्यात आलेली आहे. त्रिवार्षिक सभासद नोंदणी आपण फक्त 1200 रुपयामध्ये करू इच्छिता. त्याचप्रमाणे एक वर्षाचंही जर सभासद जर तुम्हाला व्हायचं असेल तर ते 500 रुपये भरून तुम्ही होऊ शकता. तर या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना आवाहन करेल की आपण सर्वांनी आजच सभासद व्हा आणि आपली आंबेडकर चळवळ मजबूत करा. धन्यवाद. जय भीम.